श्री स्वामी समर्थ. हा क्षण खूप महत्त्वपूर्ण असतो. जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण करतो तेव्हा स्वामी कुठे असतात? जेव्हा जगाचा आवाज हळूहळू शांत होतो, मनाच्या गोंधळावर पडदा पडतो आणि होटांवर हळूच एकच नाव येतं, स्वामी समर्थ. त्या क्षणी अनेक भक्त विचारतात, स्वामी कुठे असतात? माझ्यासमोर नाही आहे, डोळ्यात दिसत नाही आहे, मग स्वामी नेमके असतात तरी कुठे? आजचा हा संदेश, आजची ही अनुभूती आणि याच प्रश्नांचे उत्तर आहे या व्हिडिओमध्ये. जर तुमच्या मनात सुद्धा प्रश्न असेल की मी नामस्मरण करायला बसतो तेव्हा स्वामी कुठे असतात? खरं म्हणजे नामस्मरण केवळ शब्दांची पुनरावृत्ती नाही, ते फक्त मोजमाप नाही, ते केवळ नियम पाळणं नाही आहे. नामस्मरण म्हणजे आत्म्याची हाक आहे. जेव्हा मन खूप जास्त थकलेलं असतं, जेव्हा कोणालाच काही सांगता येत नाही, जेव्हा दुःख शब्दात मावत नाही, तेव्हा हृदयातून स्वतःहून हृदय आपलं म्हणतं, स्वामी समर्थ. आणि या क्षणाला स्वामी हालचाल करतात. आणि त्या क्षणी स्वामी कुठे असतात? स्वामी मंदिरात तर नसतातच, स्वामी मूर्तीत नसतात, स्वामी आकाशातही नसतात, तर स्वामी शेवटी कुठे असतात? स्वामी तुझ्या आत असतात. स्वामी समर्थ म्हणतात, मी बाहेर नाही, मी तुझ्या श्वासात आहे. जसा श्वास येतो तसा स्वामी येतो, जसा श्वास जातो तसा समर्थ विरघळतो आणि त्या श्वासातच स्वामी स्थिर होतात. म्हणून स्वामी कुठे नाही आहे, तुमच्या आत आहे. मन शांत होतं तेव्हा काय घडतं? नामस्मरण सुरू केल्यावर पहिल्या काही मिनिटात मन अजून भटकायला लागतं. कधी समोर चिंता दिसती, कधी समोर भीती दिसती, कधी भूतकाळ दिसतं तर कधी भविष्य दिसतं. पण अशा वेळेस भक्त थांबत नाही. तो भक्त म्हणतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हळूहळू विचारांची गर्दी कमी होते, मन रिकामं होऊन लागते आणि त्या रिकामेपणामध्ये फक्त कोण जागा घेतं? स्वामी जागा घेतात. कारण स्वामी गोंगटात येत नाही, स्वामी शांततेतच उतरतात.
स्वामी शब्दात नाही तर भावात आहे. खूप लोक म्हणतात, मी रोज नाम घेतो पण माझ्या जीवनामध्ये काहीच जाणवत नाही. नेहमी लक्षात ठेवा, स्वामी अनुभूती देतात पण ते प्रदर्शन करत नाही. जसा पाऊस पडतो आणि जेव्हा धीरे धीरे पाऊस पडतो तर तो जमिनीत मुरतो, पण जेव्हा जोराने पाऊस पडतो तर ते पाणी सगळं नदी नाल्यांमध्ये वाहून जातं. असंच आपलं नामस्मरण आहे. जेव्हा पाऊस जमिनीत मुरतो, म्हणजे जेव्हा नामस्मरण आपल्यामध्ये मुरतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला मिळायला लागतं. जसं पाऊस जमिनीत मुरल्यावर हळूहळू झाड वाढायला लागतं, तसंच नामस्मरणाचं फळ हळूहळू प्रकट होतं. कधी अश्रूमधून प्रकट व्हायला लागतं, कधी शांतीतून प्रकट होतं, कधी संकटात मिळाल्या धैर्यातून प्रकट होतं. त्या क्षणी स्वामी काय करतात? जेव्हा तू नाम घेतोस, स्वामी जे कार्य करतात तुझ्या मनाचं ओझं हलकं करतात. स्वामी ज्या वेदना तुझ्या आहे ते शांतपूर्ण बसून ऐकतात. स्वामी तुझ्या कर्माची गुंतवणूक बदलतात. स्वामी तुझ्या आयुष्याचा मार्ग सरळ करतात. पण आपल्याला कळत नाही. पण धीरे धीरे जेव्हा आयुष्यात काहीतरी बदलायला सुरुवात होते तेव्हा धीरे धीरे जीवनामध्ये आपल्याला अनुभव यायला लागतात. मला काही दिसत नाही, हे चूक आहे का? नाही. सूर्य ढगाआड असतो म्हणून तो नसतो का? असं नाही आहे. सूर्य ढगाआड गेला तरी त्याचं अस्तित्व तर कायम आहेच आहे. तसंच स्वामी तुझ्या आत असतात, पण तुझी वेळ अजून आलेली नसते. स्वामी उशीर करत नाही, ते अचूक वेळ साधतात. नामस्मरण काय? नामस्मरण म्हणजे स्वामींना यादी देणं नाही आहे. त्यांना यादी नाही द्यायची आहे. नामस्मरण करता करता माझे संकट, माझी इच्छा, माझं जे काही आहे त्याची यादी देणं नाही आहे स्वामींना. स्वामींचं जेव्हा नामस्मरण करता त्यांच्याशी काय तक्रार करायची? त्या तक्रार करायचं काही कारणही नाही आहे. जेव्हा तुम्ही स्वामींशी भांडता तरी स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतात. जेव्हा तुम्ही स्वामींना यादी देता तरी स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतात. पण नामस्मरणाचा खरा अर्थ जो असतो तो नामस्मरण म्हणजे त्यांना काही सांगणं नाही, नुसतं नामस्मरण करणं. आणि नामस्मरण जेव्हा तुम्ही कराले तेव्हा स्वामींना सगळं काही माहीत असतं. तुम्ही त्यांना समर्पण केलं, अर्पण केलं तर नक्कीच ज्या इच्छा तुमच्या आहे, जे संकट तुमचं आहे ते दूर होतं. कारण की नामस्मरण म्हणजे स्वतःला अर्पण करणं आहे. स्वामी जे आहे ते तुझं, जे नाही तेही तुझंच. स्वामी हेच म्हणतात, जे आहे ते तर तुझंच आहे, पण जे नाही आहे ते पण तुझंच आहे. जेव्हा भक्त असं म्हणतो तेव्हा स्वामी म्हणतात, आता तू तर माझा आहेस. जर तू माझा आहेस तर तुला कशाची भीती आहे? तुला माहीत आहे ना, मैं अभी गया नहीं, जिंदा हूँ. माझं हे वचन तुझ्या लक्षात आहे ना? तर मी कुठे नाही आहे, मी तुझ्या नामस्मरणात आहे, मी तुझ्या मनात आहे, मी तुझ्या आत आहे. तू मला कुठे बाहेर ढूंढू नको. जेव्हा तू माझं नामस्मरण करतो तेव्हा मी कुठे नाही, तुझ्या आत बसलेला असतो. फक्त तुला मनाच्या डोळ्यांनी मला पाहावं लागेल, मला ढूंढावं लागेल. स्वामी आपल्या संदेशमध्ये सांगतात ते, आज जर तू नामस्मरण करत असशील आणि काहीच जाणवत नसेल तर थांबू नकोस. कारण ज्या क्षणी तू स्वामीचं नाव घेतोस त्या क्षणी स्वामी तुझ्या हृदयात उपस्थित असतात. फक्त शांत बस, श्वासावर लक्ष ठेव आणि म्हण स्वामी समर्थ. स्वामी ऐकत आहे, स्वामी पाहत आहे, स्वामी तुझ्या सोबतच आहे. फक्त तुला आपल्या मनाचे डोळे उघडून तुला पाहायचं आहे माझ्याकडे, माझ्या चरणाला. मी तुला नक्कीच तुझ्याबरोबर आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कुठेच नाही, तुझ्या आत आहे. जर आपल्याला असा अनुभव आला असेल ना तर नक्कीच कमेंट्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मराठी बोलण्यात चुकल्यास मी क्षमा प्रार्थी आहे. श्री स्वामी समर्थ.